Vidulaचा खरा चेहरा येणार समोर, लपला आहे कपटी हेतू. antarpat शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे. शोमध्ये आपल्याला नवीन ट्विस्ट आणि टर्न सुरुवातीलाच बघायला मिळत आहेत. अशातच येणारा एपिसोड सुद्धा धमाकेदार असणार आहे, जेव्हा फायनली आपल्याला कळणार आहे की विदुलाच्या गोड चेहऱ्यामागे एक कपटी हेतू आहे. आणि अशातच आता विदुलाने आखला एक प्लान, ज्यात गौतमीची काहीही चुकी नसताना ती अडकणार आहे. हो, विदुलाने केलाय प्लान की क्षितिजच्या म्हणजेच तिच्या सनकी धीराच्या आयुष्यात कोणीतरी असं यावं जे सुंदर असेल पण कधीच तिला मूल होऊ शकणार नाही असं कोणीतरी. आणि आता गौतमी या जाळ्यात फसली जाणार आहे आणि त्यानंतर क्षितिज आणि गौतमीचं होणार आहे लग्न. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की विदुलाचा हा कपटी चेहरा सगळ्यांसमोर कसा येणार. पण कित्येक वर्षापासून विदुलाच्या गोडव्यामागे कपटी हेतू होताच आणि त्यामुळेच ही गोष्ट गौतमीचं आयुष्य आणि क्षितिजचं आयुष्य घेणार आहे वळण. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या या ट्रॅकसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.